नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी कवी गायक अरुण द म्हात्रे. उरण नगरीतील द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशन युवा महोत्सवात आपणा सर्वांचे स्वागत. मित्र हो, दोन हजार एक सालापासून द्रोणागिरी स्पोर्ट्स युवा महोत्सवाचे सर्वेसर्वा अध्यक्ष श्री महादेव घरतजी आणि उत्साही कार्यकारिणीने ज्ञान, कला, क्रीडा आणि मनोरंजनाचा पक्षविरहित शुद्ध, स्वच्छ आणि नितळ प्रवाह प्रवाहित केला. आजपर्यंत तो ना आटला, ना सुकला, ना खंडित झाला, उलट अधिक जोशात प्रवाहित आहे. यावर्षीही दिनांक वीस ते चोवीस डिसेंबर या कालावधीत सदर युवा महोत्सवात अनेकविध नाना प्रकारचे खेळ, स्पर्धा, कार्यक्रम यांचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे त्यामध्ये राज्यस्तरीय कविसंमेलनाचे आयोजन केले आहे. ज्या क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी विशेष कामगिरी केली आहे, जे निपुण आहेत, जे बहुगुणी आहेत, अशा सर्वांचा येथे द्रोणागिरी भूषण पुरस्काराने सन्मान करण्यात येतो, त्यांना गौरविण्यात येते. सदर युवा महोत्सव म्हणजे लहान थोर, महिला, पुरुष, क्रीडा रसिक, प्रेमी, सहभागधारक अशा सर्वांसाठी एक छान पर्वणी तसेच रुचकर मेजवानीच म्हणावी लागेल. या बहारदार बहुरंगी महोत्सवात आपण सर्वांनी उपस्थित राहून महोत्सवाची शोभा वाढविण्याकरिता मी कवी गायक अरुण द म्हात्रे आणि द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनचे माननीय अध्यक्ष तसेच संपूर्ण कार्यकारिणी यांच्यातर्फे आपणा सर्वांना विनम्र विनंती करत आहे. धन्यवाद.